गणेशवाडीतील राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेस उत्स्फूर्त प्रतिसाद. मोठ्या गटात गडहिंग्लजचा संकेत पाटील प्रथम, तर लहान गटात गणेशवाडीची कुमारी दिया बेडकाळे प्रथम. गणेशवाडी येथील लोकसेवा संघ वाचनालयातर्फे आयोजित कैलासवासी स. The. Waskar राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेत राज्यभरातील स्पर्धकांनी सहभाग घेतल्यानं यास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे. महाविद्यालयीन गटात गडहिंग्लजच्या शिवराज कॉलेजचा विद्यार्थी संकेत कृष्णात पाटील यांना प्रथम क्रमांक पटकावला आहे, तर याच कॉलेजचा विद्यार्थी चारुदत्त महादेव माळी याने द्वितीय, LLB LBS college सातारचा विद्यार्थी मिथुन दत्तात्रय माने याने तृतीय क्रमांक मिळवला आहे. विद्यालयीन गटात गणेशवाडीमधील श्री गणेश हायस्कूलची विद्यार्थिनी कुमारी दिया मनोजकुमार बेडकाळे याने प्रथम क्रमांक पटकावला आहे. SP high school कुरुंदवाडची विद्यार्थिनी कुमारी आदिती विजय घोरपडे यांनी द्वितीय, तर गणेशवाडीतील श्री गणेश हायस्कूलची विद्यार्थिनी कुमारी समीक्षा शांतीनाथ खोत हिने तृतीय क्रमांक पटकावला आहे. लोकसेवा संघ वाचनालयातर्फे आयोजित कैलासवासी श्री स. The. Waskar राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेचं हे तिसरं वर्ष आहे. स्पर्धेचे उद्घाटन माजी मुख्याध्यापक श्री अशोक अपिने व सौ कांचन अपिने यांच्या हस्ते करण्यात आलं. अध्यक्षस्थानी ॲडव्होकेट सौ श्रद्धा अमित कुपवाडे उपस्थित होत्या. सर्व स्पर्धा लोकसेवा संघ वाचनालयाच्या सभागृहात पार पडल्या. वक्तृत्व स्पर्धेत महाविद्यालयीन गटासाठी लोकशाही मतमनाचा कल्लोळ, तर विद्यालयीन गटासाठी नद्यांमधील वाढतं प्रदूषण आणि नद्यांचं अस्तित्व असे ज्वलंत व वास्तववादी विषय ठेवण्यात आलेले होते. मोठ्या गटात सरवडे कॉलेजचे विद्यार्थी संघर्ष भरत कांबळे, श्रीमती मथुराबाई गरवारे कॉलेज सांगलीची विद्यार्थिनी कुमारी प्रज्ञा श्रीकांत माळकर, दीपक पाटील आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज पन्हाळ्याची विद्यार्थिनी कुमारी ऋतुजा शिवदास मुंडे यांना उत्तेजनार्थ बक्षीस देण्यात आलं. यातील विजेत्यांना अनुक्रमे रोख 7,000 रुपये, 5,000 रुपये, 3,000 रुपये व उत्तेजनार्थांना रोख 1,000 रुपये, प्रमाणपत्र व स्मृतिचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. लहान गटात गणेशवाडी येथील विद्यामंदिर माळभागची विद्यार्थिनी कुमारी विभावरी विनायक बनकर, आलास येथील ईशा अतुल उलम, उर्दू हायस्कूलची विद्यार्थिनी कुमारी सादिया मोहम्मद गौस शेख यांना उत्तेजनार्थ बक्षिसे देण्यात आले. यातील विजेत्यांना अनुक्रमे रोख रुपये 1500, 1,000 रुपये, 500 रुपये, उत्तेजनार्थ यांना 500, प्रमाणपत्र व स्मृतिचिन्ह देऊन गौरवण्यात आले. स्पर्धेसाठी परीक्षक म्हणून प्राध्यापक डॉक्टर सचिन चव्हाण इचलकरंजी, प्राध्यापक FN Patel, प्राध्यापक प्रमोद काळे इचलकरंजी, प्रोफेसर डॉक्टर लक्ष्मण शिंदे मिरज, प्रोफेसर विकास होवळे मिरज, ॲडव्होकेट प्रभाकर पाटील कोल्हापूर यांनी काम पाहिलं. सर्व विजेत्यांना सौ श्री प्राध्यापक मदन वासकर, सरपंच प्रशांत अपिने, उपसरपंच जयपाल खोत, ग्रामपंचायत सदस्य प्रदीप शिरगावे, बाळासू गाताडे, डॉक्टर बाळासाहेब देवताळे, वाचनालयाचे अध्यक्ष आप्पासू गावडे, उपाध्यक्ष बळवंत गोरवाडे, संचालक गुंडाप्पा तासगावे, चिंतामणी भट, नागाप्पा उदगावे, रावसाहेब मानकापुरे, सर्व परीक्षक मान्यवरांच्या हस्ते रोख रुपये, प्रमाणपत्र व स्मृतिचिन्ह देऊन गौरवण्यात आले. दरम्यान जागतिक छायाचित्र दिनानिमित्त शेडशाळचे प्रेस फोटोग्राफर सुरेश मेंगे यांचा मान्यवरांच्या हस्ते शाल, श्रीफळ, स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक महेश तारदाळे आरग यांनी केलं. यावेळी गणेशवाडीतील सर्व शाळांचे अध्यापक, विविध सेवा संस्थांचे चेअरमन, संचालक, प्रतिष्ठित नागरिक, महिला उपस्थित होत्या. शिवार न्यूजसाठी अनिल जासूद.